नमस्कार, मी डॉक्टर स्वाती मेदगे आणि आज आपण आहोत सासवडमध्ये. तर सासवडमध्ये सोरायसिस या आजाराला खूप चांगला रिझल्ट आला आहे वर्षा मॅडमला. तर आपण वर्षा मॅडमकडून ऐकूया त्यांना कस कशा पद्धतीने रिझल्ट आला आहे. मॅडम, सांगाल का?
हो, सांगते. अ, मी सॉ मला हा सोरायसिसचा त्रास पाच वर्षापासून होता. म्हणजे पाच वर्षाची असल्यापासून माझं वय.
तुम्ही पाच वर्षाच्या?
हां.
हां.
आता माझं वय एकोणतीस आहे. म्हणजे पंचवीस वर्ष झालं की मी हा आजार हे चालले. खूप ट्रीटमेंट घेतली. खूप सगळं देव-देव ऋषी ट्रीटमेंट सगळं करून झालं. स्किन स्पेशालिस्ट सगळीकडे जाऊन आले. जोपर्यंत ट्रीटमेंट घेत होते तोपर्यंत ते बरं व्हायचं, नंतर व्हायचं तेच व्हायचं. डॉक्टर लोकं काय म्हणायचे, परमनंट आहे हा तुमचा आजार, जाऊ शकत नाही मुळापासून. पण मला सनेजचे असे काही प्रॉडक्ट भेटले की त्यांनी माझा पूर्णपणे आजार गेला. मी दोनच महिने झाले सनेजचे प्रॉडक्ट यूज करते.
हं.
सोरायसिसचा हा पूर्णपणे आजार गेलेला आहे माझा. आणि मला पी सी ओ डी पण होता. पी सी ओ डी चार पाच वर्ष झालं आम्हाला पी सी ओ डीचा त्रास होता, तो पण पूर्णपणे बरा झाला आहे. पी सी ओ डीमुळे माझं वजन खूप वाढलं होतं, म्हणजे पंचावन्नपासून पंच्याहत्तरपर्यंत गेले मी. पी सी ओ डीमध्ये मला असा रिझल्ट आला की आता माझं पंच्याहत्तरवरून मी आपले काही प्रॉडक्ट यूज केले, आकाई सोना, अ, नारीप्रिया, नारी सत्व आणि सोरायसिसवरती काही यूज केले, तर माझं वेट गेन पण झालं आहे, वेट लॉस पण झालं आहे.
हं.
आत्ता माझं वजन अडुसष्ट झालं.
अडुसष्ट.
हां, म्हणजे मला सोरायसिसचा पूर्णपणे त्रास बरा झाला आहे आणि पी सी ओ डीला पण मला खूप चांगला रिझल्ट आला आहे.
बघा मित्रांनो, आज पंचवीस वर्षापासून सोरायसिस किती त्रास म्हणजे त्यांना झाला असेल. तर या आजाराला कुठे म्हणजे उपचार होत नव्हते आणि आपल्या सनेजच्या प्रॉडक्टने त्यांना दोन महिन्यात खूप छान पद्धतीने रिझल्ट आलाय. शिवाय पी सी ओ डीचा जो त्रास आहे तोही त्यांचा सॉल्व्ह झालाय, त्यांचं वेट लॉस पण झालाय त्याच्यामध्ये. तर आज मॅडम तुम्ही म्हणजे मला तुम्हाला विचारावंसं वाटतंय की हे प्रॉडक्ट तुम्हाला तर आवडले, तुम्हाला छान रिझल्ट आला, तर हे प्रॉडक्ट लोकांनी यूज केले पाहिजेत का?
केले पाहिजेत. आणि मग मॅडम, मला रिझल्ट आल्यानंतर माझ्या सासूबाईंचे पण खूप गुडघे दुखत होते.
हां.
घरात डॉक्टरनी त्यांना ऑपरेशन सांगितलं होतं, म्हणजे त्यांच्या पा गुडघ्याला ना सूज येत होती. आणि मग आम्ही त्यांना आहे ना आपले आर्थोरिच किट आणि आकाई सोना, पण त्यांना एवढा सुंदर रिझल्ट आला, ते दीडच महिन्यात वारीला गेलं चालत.
अरे वा, खूप छान रिझल्ट. बघा मित्रांनो, आज हे प्रॉडक्ट सगळ्यांनी यूज केले पाहिजेत. Wish you health, wealth, happiness.